नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आज पाहणार आहोत RSI म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स आणि त्यामध्ये डायव्हर्जन कशा प्रकारे ओळखायचे आणि याचा शेअर मार्केटमध्ये कसा फायदा होतो याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी खास टिप्स आपल्या जुन्या ट्रेडिंग सुधारता येते. RSI म्हणजे काय? RSI म्हणजे हे एकदम सोपी गोष्ट आहे. रिलेटिव्ह स्ट्रेंथ हे लोकप्रिय इंडिकेटर आहे, जे की स्टॉक मार्केटच्या ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड ला घेतात. RSI मोजता येतो. 70पेक्षा जास्त ओव्हरबॉट, असं 30पेक्षा कमी ओव्हरसोल्ड. लक्षात घ्या. तुम्हाला नंतर मी टेक्निकल चार्टवरती पण दाखवणार आहे. डायव्हर्जन म्हणजे काय? डायव्हर्जन म्हणजे प्राईस चार्ट आणि इंडिकेटर यातील फरक. प्राईस चार्ट म्हणजे स्टॉकची आत्ता चार्ट 100 आहे आणि RSI इंडिकेटरचा फरक. RSI 30%च्या खाली असेल, प्राईसच्या 50%च्या खाली असेल तर असं बुलिश डायव्हर्जन. म्हणजे ह्याचे प्रकार आहेत. बुलिश डायव्हर्जन दोन प्रकार आहेत. बुलिश डायव्हर्जन जेव्हा प्राईस लोअर बनवतं, RSI higher low दाखवतं, ते प्राईस वाढीचे संकेत असतात. लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. जेव्हा प्राईस लो दाखवतो, म्हणजे स्टॉकचा प्राईस लो दाखवत असेल आणि RSI higher low दाखवत असेल, RSI वर जात असेल आणि स्टॉक लो होत असेल, तर त्याला प्राईस वाढीचे संकेत म्हणतात. जरी आपल्या स्टॉकचे प्राईस ढासळत असेल पण RSI वाढत असेल तर तो प्राईस वाढणार आहे असं याच्यामध्ये. आता बेरिश डायव्हर्जन पॅटर्न बघा. जर एखाद्या स्टॉकची प्राईस हायर जात असेल, वरी जात असेल आणि RSI खाली येत असेल तर तो घसरणीचा संकेत आहे, म्हणजे स्टॉक घसरू शकतो, हे लक्षात घ्या. त्याआधीच आपल्याला ओळखा येतं RSIने. 3 नंबरचं बघा सेक्शन, ते RSI divergence ओळखण्याचे फायदे. प्राईस रिव्हर्सल लवकर ओळखता येतो, मोठा तोटा होण्यापासून बचाव करता येतो, ट्रेंडिंग डिसिजन्स आधी चांगल्या प्रकारे घेता येतात. चौथा, डायव्हर्जन कसा ओळखायचा, स्टेप बाय स्टेप सांग. तुमच्या ट्रेडिंग प्लॉट बरोबर चार्ट उलटा धरा आणि RSI indicator add करा. सरळ सरळ प्राईस RSIचा अभ्यास करा. प्राईस हायर आहे का लोअर आहे ते बनवते हे पहा. डायव्हर्जन आढळल्यास ट्रेडिंगसाठी तयारी करा. महत्त्वाचे टिप्स. RSI divergence इतर इंडिकेटर सोबत वापरा, जसे MACD moving average असतं का, MACD म्हणजे 20ची, 30ची, 50, 100 असे असतात. प्रत्येक त्याचा पण एक व्हिडिओ आपण पाहूया. प्रत्येक डायव्हर्जन्स ट्रेंडिंगसोबत योग्य असेलच असे नाही, त्यामुळे कन्फर्मेशन सिग्नलची वाट पाहत जा. त्याच्यामुळे कन्फर्मेशन मिळण्यासाठी हे 2-3 इंडिकेटर सोबत वापरायचे, लक्षात घ्या. प्रॅक्टिससाठी डेमो अकाउंट ओपन करा. डेमो अकाउंट असतं प्रत्येक झिरोधामध्ये एक डेमो पेपर ट्रेडिंग एक असतं. मित्रांनो, RSI divergence हे कन्क्लुजन आहे. मित्रांनो, RSI divergence हा एक दमदार स्ट्रॅटर्जी आहे, पण योग्य वापरणे गरजेचं आहे. अभ्यास आणि अनुभव तुम्ही यामध्ये अधिक चांगले बनवू शकता. जर तुम्ही व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणखीन कोणत्या टॉपिकवर पाहिजे असेल तर प्लीज कळवा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you very much. Subscribe करायचं विसरू नका.